नमस्कार, मी चेतना, मराठी फूड फ्लेवर्समध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्यात व थंडीच्या दिवसात इडलीचं बॅटर फर्मेंट करणं खूप कठीण आहे. याच दिवसात हे इडलीचं बॅटर कसं फर्मेंट करायचं आज हे आपण पाहूया. तर इडलीचं बॅटर फर्मेंट करण्याच्या काही टिप्स पण पाहू. याच टिप्स वापरल्यावर idli अतिशय सॉफ्ट व स्पॉन्जी होते. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इडलीचं बॅटर बनवण्यासाठी सर्वप्रथम इडलीचे तांदूळ घेऊ. तांदूळ तुम्ही रेशनचा किंवा रोजच्या वापरातला घेतला तरी चालेल. तांदूळ आपण वाटीने मोजून घेणार. इडलीसाठी 3 वाट्या तांदूळ घेतला. त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतली. 3 वाटी तांदूळाला 1 वाटी उडीद डाळ घ्यायची. तर पावसाळ्यात व थंडीच्या दिवसात बॅटर लवकर फर्मेंट व्हावं त्यासाठी अर्धा चमचा मेथीदाणे घालू. मेथीदाण्यामुळे हे बॅटर लवकर फर्मेंट होते. डाळ व तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. मेथीदाणे हे इडलीसाठी फार महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स आहे. स्वच्छ धुतल्यावर डाळ व तांदूळ तुम्ही एकत्र पण भिजत घालू शकता. पाण्याने धुतल्यावर यात भिजण्यासाठी पाणी घालू. डाळ व तांदूळ 5 तास भिजत घालू. 5 तासानंतर डाळ व तांदूळ छान भिजले आहे. यातील पाणी फेकून न देता हे एका भांड्यात काढू. डाळ व तांदूळ बारीक करताना हे पाणी थोडं थोडं घालून बारीक करायचं आहे, कारण या पाण्यामुळे बॅटर फर्मेंट व्हायला खूप मदत होते. सुरुवातीला तांदूळ घेऊन बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात तांदूळ थोडे घेऊन यात आंबवलेलं पाणी 2 चमचे घालू. तांदळाची खूप बारीक पेस्ट करून घेतली आहे. ही बारीक पेस्ट मी कुकरमध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी सर्व तांदूळ बारीक करून घेते. तर डाळ पण याचप्रमाणे थोडं पाणी घालून बारीक करून घेऊ. बारीक केलेली डाळ ती पण कुकरमध्ये टाकू. हे चांगल्या प्रकारे मिक्स करू. बॅटर लवकर फर्मेंट व्हावं त्यासाठी हे बॅटर चमच्याने खूप वेळ फिरवत राहिल्याने यात उष्णता तयार होते. सुरुवातीला या बॅटरची कन्सिस्टन्सीनुसारच तुम्ही यात पाणी घाला. तर इडलीच्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप पातळ पण नको व घट्ट पण नको. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी हे बॅटर फर्मेंटसाठी कुकर वापरले आहे. कुकरमुळे हे पीठ गरम राहते व आंबवण्यास मदत होते.
या पिठात चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकल्यावर हे छान मिक्स करून घेऊ. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. मी इडलीचं पीठ लवकर फर्मेंट होण्यासाठी कुकर वापरला. पावसाळ्यात तुम्ही नुसतं कुकर किंवा हवाबंद डब्यात बॅटर ठेवले तरी ते 8 ते 9 तासात फर्मेंट होते. कुकरचे झाकण लावू. हिवाळ्यात हेच बॅटर कुकरमध्ये ठेवून त्याला जाड टॉवेल किंवा ब्लँकेटने गुंडाळून ठेवून एखाद्या उबदार ठिकाणी तो कुकर ठेवून द्यावा. 8 ते 9 तासात हे पीठ छान आंबवून येईल. तसेच हेच बॅटर जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर त्यामध्ये रात्र idli ही सांबार किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू. या टिप्स वापरून जर तुम्ही idli बनवली तर खूप छान पांढरी शुभ्र व स्पॉन्जी idli बनते. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.